बघा, एका ट्रकमधून धान्याची 400 पोती उतरवण्यास 21 हमालांना 12 तास लागतात सर. तेवढीच पोती उतरवण्यास हमालांची संख्या 1/2ने वाढविल्यास किती वेळ लागेल असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं यम गुणिला डी आणि भागीला डब्ल्यू रास 1. कुठं कुठं तुम्हाला M1 D1 W1 असं सुद्धा सूत्र पाहायला भेटते. यम गुणिला डी आणि भागीला डब्ल्यू ही झाली रास 2. यालाच M2 D2 आणि W2 असं सुद्धा म्हणतात. मांडणी करायची कशी? दुसऱ्या राशीमध्ये असं म्हणलं की तेवढीच पोती, पोत्याची संख्या सारखी, उतरवण्यास हमालाची संख्या 1/2ने वाढवायची. म्हणजे पूर्वीचे हमाल किती येतं? पूर्वीचे हमाल लेकरांनो 21 आहेत. आता नवीन हमाल किती हा प्रश्न. आता संख्या 1/2 न वाढवायची, म्हणजे 21चे 1/2 किती बाबा हा प्रश्न मला करावा लागेल. लक्ष द्या, 21चे 1/2 किती होतात तर 21 गुणिला 1 21, छेदस्थानी 2. आता नवीन संख्या किती? पूर्वीचे हमाल 21, त्याच्यामध्ये 21/2 मिळवायचे. 21 अधिक 21/2 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा आणि त्यामध्ये अंश अधिक असेल तर मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. म्हणजे करावं लागेल काय तर या 2चा 21 सोबत गुणाकार, 21 दोन्ही 42, 42 मध्ये 21 मिळवा म्हणजे 63 छेदस्थानी 2 ही हमालाची काय हो तर नवीन संख्या. लेकरांनो लक्ष द्या. आता या राशीच्या स्वरूपात ही गणिताची मांडणी करत असताना लक्ष द्या, 21 हमालांना किती 12 तास लागत आहेत 400 पोते उतरवण्यास. म्हणजे हे 400 पोते उतरवणे हे झालं काम, टास्क, आउटकम, म्हणजे याला वर्क म्हणा आपल्या राशीतील. बराबर दुसऱ्या राशीचं समीकरण स्वरूप निरूपण करत असताना आता हमालाची संख्या किती झाली? 63 छेदस्थानी 2.
किती वेळ लागेल याचा अर्थ किती तास लागतील असा प्रश्न. पोत्यांची संख्या काय आहे? तेवढीच आहे, म्हणून 400. लक्ष द्या. आता करायचं काय, तर हे चार त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, म्हणजे या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत. 21 गुणिला 12 गुणिला हे 400 आणि इथं एक पायरी वाढवा, 63 छेदस्थानी 2 सोबत गुणिला हे 400 आणि समोर हा काय तर प्रश्न. तुम्हा आम्हा सर्वांना कळते की या पदाकडे हे पदा येताना काय भागीला स्वरूपात मांडा. हे जे आम्हाला वेळ काढायची, कंसामध्ये इथं वेळ मांडा. वेळेसोबत गुणिला असलेले हे पद इकडं परस्पर विरुद्ध बाजूने येताना भागीला स्वरूपात 21 गुणिला 12 गुणिला 400 कडे येताना हे पद भागीला स्वरूपात. समोर हा तुमचा प्रश्न म्हणजे प्रश्नामध्ये विचारलेली वेळ. आता 63 छेदस्थानी 2 वरचा अंश खालचा छेद हा संयुक्त अपूर्णांकामध्ये मोडणारा भाग आहे. लक्ष द्या. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना लेकरांनो संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये जातो. म्हणजे 21 गुणिला 12 गुणिला 400 सोबत हे 2 गुणिला मांडावे लागतात. लक्ष द्या. आता छेदस्थानी 63 सोबत गुणिला 400 उरले. इथं 400ला 400 खलास होतात लेकरांनो. 21 गुणिला 3 63 आणि 3 गुणिला 4 म्हणजे 12. 4 आणि 2 उरतात सर, म्हणजे 4 गुणिला 2. अर्थात तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तासामध्ये 8 तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.